नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करा, मनोज जरांगे यांची आजपासून पुन्हा उपोषण. कुणबी नोंद सापडलेल्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे, तसेच सखे सोयऱ्याच्या संदर्भात अधिक स्पष्टता आणावी, एकूण मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी, यात कोणताही दगफटा होऊ नये म्हणून मनोज जरांगे पाटील हे शनिवार 10 फेब्रुवारीपासून पुन्हा अमर उपोषणाला बसणार आहेत, असं त्यांनी सांगितलं आहे. आता 15 फेब्रुवारीपासून विशेष अधिवेशन बोलवण्यात आले आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न संपूर्णपणे मार्गी लागावा, निर्णयाची अंमलबजावणी व्हावी, तसेच सखे सोयऱ्याच्या संदर्भात स्पष्ट यावी असे मागण्यात आलं आहे. आपण पुन्हा उपोषणाला बसत असल्याचे मनोज जरांगे यांनी स्पष्ट सांगितले आहे. मराठा समाजाची महत्त्वाची बैठक, मराठा आरक्षणासाठी उपोषणाबरोबर पुढे आणखी काय करायचे याचा निर्णय घेण्यासाठी मराठा समाजाने व्यापक बैठक घेण्यात येणार आहे. मनोज जरांगे हे उपोषणाला बसण्याआधी ही बैठक घेण्यात येणार आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.